बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
बिबट्याची नखे व सुळ्यांची तस्करी करण्याचा प्रयत्न करणाऱ्या 4 जणांच्या टोळक्याला वनपरिक्षेत्र कार्यालय कणकवलीच्या पथकाने सापळा रचून अटक केली. कणकवली फोंडा रस्त्यावरील डांबरे येथील स्वामी समर्थ मठानजीक मंगळवारी सायंकाळी 4 वाजण्याच्या सुमारास करण्यात आलेल्या कारवाईत वन विभागाच्या पथकाने 12 वाघनखे व 4 दात जप्त केलेत. या प्रकरणी विजय महादेव हळदिवे राहणार फोंडाघाट तालुका कणकवली, कृष्णात भिकाजी रेपे राहणार अकनूर तालुका राधानगरी जिल्हा कोल्हापूर, तौफिक अल्लाउद्दीन सनदी राहणार गळतगा तालुका चिकोडी जिल्हा बेळगाव, परशुराम प्रकाश बोदले राहणार नवलिहळ तालुका चिकोडी जिल्हा बेळगाव अशा 4 जणांना अटक केली. त्यांना बुधवारी न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. बिबट्याची नखे व सुळ्यांची तस्करी होत असून सदर संशयित गिराईक शोधत असल्याची माहिती वन विभागाच्या पथकाला गुप्त माहिती घराकडून मिळाली. त्यानुसार वन विभागाच्या पथकाने कणकवली फोंडा रस्त्यावरील डांबरे येथील स्वामी समर्थ मठ येथे धाव घेऊन सापळा रचला. विशेष म्हणजे वन विभागाच्या पथकाने एक तोतया गिराईकही तयार केले. दुचाकी आल्या. दुचाकींवर एकूण 4 संशयित होते. वन विभागाने तयार केलेल्या तोतया गिराईकाने संशयितांशी संवाद सुरू केला. संशयितांनी आपल्याकडे बिबट्याची वाघनखे व सुळे दाखवतात पैशाची मागणी केली. त्याचवेळी दबा धरून बसलेल्या वन विभागाच्या पथकाने चारही संशयितांना अटक केली. सदरची कारवाई मुख्य वन संरक्षक जी गुरुप्रसाद, उपवन संरक्षक सावंतवाडी मिलिंद शर्मा, सहाय्यक वनसंरक्षक तथा खाकुता व वन्यजीव सावंतवाडी SK लाड यांच्या मार्गदर्शनाखाली वनपरिक्षेत्र अधिकारी कणकवली SS Patil, वनपाल फोंडा धूळ कोळेकर, वनपाल देवगड श्रीकृष्ण परीट, वनपाल दिगवळे सर्जेराव पाटील, वनरक्षक सुखदेव गळवे, प्रतिराज शिंदे, सिद्धार्थ शिंदे, रामदास घुगे, नितेंद्र पोर्लेकर, रोहित सोनगेकर, अंकुश माने, स्वाती वनवाडे, रिद्धेश तेली, सागर ठाकूर यांच्या पथकाने केली. कारवाईमध्ये रोहन भाटे, मानद वन्यजीव रक्षक यांचे मोलाचे सहकार्य लाभले. चारही संशयितांना न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. त्यावेळी सदर बिबट्याची कुठे शिकार झाली आहे, गुन्ह्यामध्ये आणखी संशयितांचा सहभाग आहे का, याबाबतच्या तपासासाठी संशयितांना वनकोठडी देण्यात यावी अशी कोर्टाकडे मागणी करण्यात येणार असल्याची माहिती वनक्षेत्रपाल SS Patil यांनी दिली आहे.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.